नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमीपत्र.
वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव दिपक वक्ते हे आज उपोषणाला बसले आहेत. दिनांक 28 जुलै 2025 पासून सावरगाव पुलाच्या संदर्भात उपविभागीय कार्यालय समोर वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव दिपक वक्ते हे आमरण उपोषणास बसले आहेत. सावरगाव पुलाचे काम ऐन पावसाळा तोंडावर चालू केले कारण संबंधित गुत्तेदाराला लवकर काम करून बोगस बिल उचलायचे होते. अगोदरचा पूल खोदून काम चालू केले पण पाऊस पडल्यामुळे काम थांबवले व बाजूने काढून दिलेला रस्ता माती मुरुम टाकून तयार केला होता, पण वारंवार नदीला पाणी येत असल्यामुळे संबंधित गावचा संपर्क सारखा तुटत आहे. जवळपास पावसाळा चालू झाल्यापासून 4 वेळा रस्ता माती मुरुम टाकून तयार करून दिला, पण 2 दिवसही रस्ता व्यवस्थित राहत नाही व साधे पायी सुद्धा माणूस गावातून बाहेर पडत नाही. त्यामुळे 1 महिन्यापासून गावकरी परेशान आहेत. त्या अनुषंगाने प्रशासनाला जाग यावी व गावातील पुलाचे काम तात्काळ चालू करावे व संबंधित इंजिनियर आणि गुत्तेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आजपासून वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव दिपक वक्ते हे उपोषणाला बसले आहेत. बातमी उपसंपादक रविंद्र भदर्गे सर.
उपविभागीय कार्यालय परतूर या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेलो आहे. सदरील उपोषणाच्या माझ्या मागण्या आहेत. मौजे सावरगाव बुद्रुक येथील पुलाचे काम चालू आहे. संबंधित कंस्ट्रक्शन नळगे कंस्ट्रक्शन यांनी काम घेतलेलं आहे व शाखा अभियंता सरगुळे तसेच उपविभागीय अभियंता सुरेश पाटील या कामाची देखरेख करत आहेत. हे काम जवळपास 1.75 कोटीचं काम असून सुद्धा संबंधित अधिकाऱ्याने व गुत्तेदाराने जाणून बुजून या कामाला मे महिन्यात म्हणजे पावसाळा तोंडाला हे काम चालू केलेलं आहे. त्यामुळे काम हे अर्धवट पडून राहिले. त्यामुळे गावातील रहदारीचा रस्ता, कारण की सावरगाव या गावाला एकच मुख्य रस्ता आहे, या गावाला पर्यायी रस्ता नाही. जो रस्ता या गुत्तेदाराने बाजूने काढून दिलेला होता तात्पुरता, तो रस्ता वारंवार एका महिन्यामध्ये 4 वेळेस वाहून जातो.
व संबंधित गावचा कायमचा संपर्क तुटतो व गावातील नागरिकांना साधं पायीसुद्धा ये जा करता येत नाही. अशा प्रकारची पद्धतीने या गावकऱ्यांचे हाल होत आहेत. तरी मी कालपासून या कार्यालयावर आमरण उपोषणास बसलेलो आहे. संबंधित अधिकारी उपविभागीय अधिकारी परतूर हे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी उपोषणास प्रत्युत्तर देत नाहीत. संबंधित अधिकाऱ्याला पत्राद्वारे किंवा कुठल्याही प्रकारे आतापर्यंत मला माझ्या ज्या मागण्या आहेत या मागण्याला प्रत्युत्तर दिलेलं नाही. त्यासाठी आजचा माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरी माझं उपोषण चालू आहे.